लग्नाचा आमिष दाखवून त्यानं तरुणीसोबत सतत शारीरिक संबंध ठेवले. लग्नाचा विषय काढला असता आदर्शनं टाळाटाळ केली. मागील वर्षी आदर्शनं तरुणीवर एका हॉटेलमध्ये जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. त्याला विरोध केला असता त्यानं तरुणीला मारहाण केली. 23 जून 2025 रोजी आदर्श याचा वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवसाला तरुणी यवतमाळ येथून पुणे येथे आली होती. त्यावेळी आदर्शच्या मोबाईलमध्ये अन्य तरुणींसोबत त्याचे संबंध असल्याचे पुरावे तरुणीला मिळाले. दरम्यान ती गरोदर होती. आदर्श याची पूर्वीची प्रेमिका देखील पीडित तरुणीला भेटली. तिला देखील आदर्श यानं लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. 3 जुलै रोजी आरोपी आदर्श यानं तरुणीच्या नकळत तिला रबडीमध्ये गर्भपाताची गोळी खायला घातली आणि तिच्या संमतीशिवाय आणि इच्छेविरुद्ध तिचा गर्भपात केला. त्यानंतर तिच्यासोबत लग्न करण्यास नकार दिला. काही दिवस उपचार घेतल्यानंतर तिनं पोलिसात धाव घेतली. आरोपी यवतमाळ परिसरात आहे. त्याचा शोध सुरू आहे. त्याला अटक करण्यासाठी टीम पाठवण्यात आली असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी सांगितलंय.